नमस्कार, मी प्रज्ञा. आरोग्याचा आणि व्यायामाचा आणि आहाराचा संबंध असतोच. आहार तर आपण प्रत्येकजण घेतो, पण व्यायाम मात्र करतोच असं नाही. व्यायाम केल्याने शरीर निरोगी राहते हे तर सांगायला नकोच, पण त्याहीपेक्षा योगासनं, प्राणायाम या सर्वांचा अंतर्भाव करून जर आपण योगासनं, व्यायाम असं सगळं केलं तर मात्र खूप चांगला परिणाम आपल्याला जाणवतो. त्यात प्राणायामाची भर असेल तर अधिक उत्तम. फार पूर्वी पातंजल ऋषींनी आपल्या शिष्यांना हा योग शिकवला. अर्थात तो जनकल्याणासाठीच होता, म्हणून आजपर्यंत तो आपल्यापर्यंत येत आला आणि आपण त्याचा वापर करत राहिलो. जीवनाचं, आरोग्याचं रक्षण होण्यासाठी ह्या योगाचं खूप मोठं कार्य आहे आणि हे जगातल्या सगळ्यांना अवगत व्हावं आणि सगळ्यांचेच आरोग्य चांगलं राहावं या दृष्टीने नरेंद्र मोदींनी 2014 साली 21 जून हा योग दिन म्हणून जाहीर केला, जागतिक योग दिन. 21 जून हा दिवस असा आहे की तो उत्तर गोलार्धातला सगळ्यात मोठा दिवस आहे आणि दक्षिण गोलार्धातला सर्वात लहान दिवस आहे. याच योग दिनाच्या निमित्ताने मला जे काव्य सुचलं ते मी तुम्हाला सादर करते. योगाचे महत्त्व आहे अपार, योगाचे महत्त्व आहे अपार, भारतीय संस्कृतीत याचा वापर चालत आला आहे पूर्वापार. भारतीय संस्कृतीत याचा वापर चालत आला आहे पूर्वापार. योग आहे जीवनाचा आधार, योग आहे जीवनाचा आधार. योगासने करता नियमित रोज, योगासने करता नियमित रोज, आरोग्य नांदते पहा जीवनभर, जे पतंजली ऋषींची आहे ही देण. आज योग्याला ह्या करू नमन. दिवस मोठा 21 जून, दिवस मोठा 21 जून, उत्तर गोलार्धात हे समजून, भारत देई जगास हा दिवस, करावा योग जगभर म्हणून. भारत देई जगास हा दिवस, करावा योग जगभर म्हणून. एक पृथ्वी एक जीवन, एक पृथ्वी एक जीवन, प्रत्येकाने याचे महत्त्व घ्यावे जाणून. आरोग्यवान करावे सारे जीवन, आरोग्यवान करावे सारे जीवन, साजरा करून आज योग दिन, साजरा करून आज योग दिन.
मन, बुद्धी आणि हरेक अवयव, मन, बुद्धी आणि हरेक अवयव आत्मतेज आरोग्ययुक्त होईल, आत्मतेज आरोग्ययुक्त होईल. ध्यानधारणा योगासने अष्टांग योग, ध्यानधारणा योगासने अष्टांग योग. चला करू निश्चय रोज करू योग, चला करू निश्चय रोज करू योग. प्राणायामासहित करू चला योगासने, प्राणायामासहित करू चला योगासने. संदेश हा मानवास की करावा योग, संदेश हा मानवास की करावा योग. आजच्या शुभदिना निमित्त आपण हा संदेश जगाला देऊया की योग दिन आज आहे. आजपासून तरी आरोग्य चांगलं ठेवण्यास व्यायामाने प्रारंभ करूया, योगासनं करूया, अष्टांग योगाचा प्रयत्न करूया, चांगला शिकून घेऊया आणि खरोखरीच तन मन धनाने आरोग्यवान होऊया. मनाचीही या योगामध्ये चांगली कसरत होते, मनही शांत होतं, तसंच शरीरही उत्तम आरोग्यवान होतं. हीच तर या योगाची महती आहे, ती आपण जाणून घेतलेली आहे. जगभरही हे जाणून घ्यावं, जगातल्या सगळ्या लोकांनी याचा उपयोग करावा म्हणून आज सर्वांना जागतिक योग दिनाच्या भरपूर शुभेच्छा. कसं वाटलं हे काव्य, कसा वाटला हा संदेश? आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि लाईक करायचं तर विसरूच नका. धन्यवाद.